देशभरामध्ये कोरोनानं कहर केलाच आहे, पण तो आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये सुरुवात करताना याच बातम्यांनी सुरुवात करणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच जगभरात थैमान घालणाऱ्या या कोरोनाची बातमी. कोरोनामुळे दिल्ली सरकारनं सगळी चित्रपटगृह एकतीस मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. कोरोना पसरू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली. कोरोनाबाबतचा राज्यव्यापी आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयातून सगळ्या विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सकांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधलेला आहे. यावेळी आरोग्यमंत्री राजेश टोपे, वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, मुख्य सचिव अजॉय मेहता आदी उपस्थित होते. कोरोनाचा फटका I P एलला सुद्धा बसलेला आहे. कोरोनाचा धोका लक्षात घेता I P L प्रेक्षकांविना खेळवावी अशी शक्यता आहे. बंदिस्त स्टेडियममध्ये प्रेक्षकांना प्रवेश देऊ नये असा विचार करण्यात येतोय. कोरोनाचा शिर्डीतही परिणाम जाणवतोय. सगळ्या देवस्थानांच्या ठिकाणी परिणाम जाणवतो आहे. साई दर्शनासाठी भाविकांची गर्दी, दर्शन रांगा ओस पडलेल्या बघायला मिळत आहेत. साईबाबा संस्थांकडून नॉन कॉन्टॅक्ट इन्फ्रारेड थर्मामीटरचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. संस्थांकडून साफसफाईबाबत हँड सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात येते. पंढरपूरच्या विठ्ठलाला दररोज हजारो भाविकांची गर्दी असते, मात्र कालपासून मंदिरं ओस पडलेली बघायला मिळत आहेत. आजही मंदिरामध्ये शुकशुकाटच बघायला मिळाला. हजारो भाविकांची गर्दी असलेली दर्शनवारी देखील रिकामी आहे. भाविकांना आता थेट गाभाऱ्यात जाता येत आहे. इतर वेळी दर्शनासाठी आठ ते दहा तासांचा अवधी लागायचा, आता गर्दी कमी झाल्यानं केवळ दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दर्शन घेता येत आहे पंढरपुरामध्ये. तर नाशिकमधील सुप्रसिद्ध नवशा गणपती मंदिरात दर चतुर्थीला लाखो भाविक दर्शनाकरता हजेरी लावत असतात. आजच्या चतुर्थीवर कोरोनाचा सावट बघायला मिळालं. नाशिकच्या नवशा गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीनं मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या हाताला सॅनिटायझर लिक्विड लावलं जात आहे आणि काळजी घेतल्या घेण्याचं आवाहन सुद्धा केलं जात आहे. कोरोना व्हायरसमुळे कोल्हापूर जिल्ह्यात एकीकडे कोंबडी विक्रीचा सेल सुरू असतानाच दुसरीकडे पोल्ट्री व्यावसायिक चांगलाच हवालदिल झालाय. अनेक पोल्ट्री व्यावसायिकांनी आता पोल्ट्री बंद करायला सुरुवात केली आहे. कोरोनाचा फटका हापूस आंब्यालाही बसलाय. नवी मुंबईतल्या मार्केटमध्ये हापूस आंब्याची मोठी आवक झाली आहे, पण निर्यात बंदी असल्यानं हापूस मोठ्या प्रमाणात पडू नये. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमधून चार हजार पेट्यांची आवक झाली आहे. तर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तब्बल दोन हजार नऊशे एकोणीस अंकांनी कोसळला. कोरोना व्हायरसच्या जगभरात फैलाव होत असून त्याचा अर्थव्यवस्थेवरही अत्यंत विपरीत परिणाम झालेला आहे. मागच्या काही दिवसांपासून शेअर बाजार सातत्यानं कोसळतोय.
कोरोनाची जागतिक आकडेवारी आपण बघणार आहोत. ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकतोय. जगातील एकूण रुग्ण एक लाख सव्वीस हजार पाचशे अठरा, एकूण मृत्यू चार हजार सहाशे सदतीस. किती रुग्णांची प्रकृती गंभीर आहे तर पाच हजार सातशे आठ. कोरोनाची जागतिक आकडेवारी आपण बघतोय. किती रुग्ण बरे झालेत? अडुसष्ट हजार तीनशे एकोणीस. एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. कोरोनापासून बचावाकरता हँड सॅनिटायझरचा वापर वाढलेला आहे. त्यातूनच मग बनावट सॅनिटायझरची विक्री करून उखळ पांढरं करण्याचं प्रमाण वाढलंय. मुंबईतल्या सांताक्रूज परिसरातल्या वाकोला इथं बनावट सॅनिटायझर बनवणाऱ्या कारखान्यावर एफ डी एनं म्हणजे अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकला. यावेळी एक लाख दहा हजार रुपयांचा बनावट सॅनिटायझर जप्त करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, कोरोनाच्या भीतीनं सॅनिटायझरचा वापर वाढला. सातत्याने हे सांगितलं गेलं की सॅनिटायझर वापरलं जावं आणि त्यातूनच आता बनावट सॅनिटायझरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ते उघडही झालेलं आहे. ही बातमी वाकोल्यातून आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं वाकोल्यात बनावट सॅनिटायझर जप्त केलेला आहे. एक लाखांहून अधिक रुपयांचं हे सॅनिटायझर आहे. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. स्वाती, कोरोनाची भीती आणि कोरोनासाठी घ्यावयाची काळजी हे थोडं की काय, तर आता बनावट सॅनिटायझरचं विक्री व्हायला लागली आहे हे समोर आलंय, काय सांगाल?
सुवर्णा, जसं बाजारामध्ये सध्या आपण बघितलं की सॅनिटायझरची मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण अनेक मेडिकल स्टोअरमध्ये हे सॅनिटायझर अवेलेबल नाहीयेत, उपलब्ध नाहीयेत आणि याचाच फायदा या अशा छोट्या मोठ्या कंपन्या घ्यायचा प्रयत्न करतात. आता ही इथे फिनाईल बनवण्याचा एक छोटासा कारखाना आहे, तिथे एक चार दिवसांपूर्वी या व्यक्तीनं अचानकपणे सॅनिटायझर बनवायला सुरुवात केली. बरं, याच्यात कोणत्याही प्रकारचे जे गरजेचे केमिकल्स आहेत, ते गरजेसाठी जे अल्कोहोल वापरलं जातं आणि त्याचबरोबर एफ डी एचं लायसन्स घेतलं जातं, अशा कोणत्याच गोष्टी केल्या गेल्या नाहीत. एफ डी एच्या टीमला जेव्हा एका मेडिकल स्टोअरमध्ये अशा पद्धतीचं यांचं लेबल लावलेलं एक सॅनिटायझरची बॉटल मिळाली, त्यानंतर ही टीम तिकडे एक कस्टमर म्हणून किंवा एक ग्राहक म्हणून गेली. त्यांनी तिकडून आधी विकत घेतले काही सॅनिटायझर आणि मग बाहेर जाऊन काही लोकांचं, म्हणजे त्यांना खरं तर या कारवाईसाठी पंचांची गरज असते, कारण अनेकदा कोर्टामध्ये ही केस टिकून राहत नाही, मग पंचांच्या साक्षीनं हे सगळ्यांनी धाड घातली आणि याच्यामध्ये या व्यक्तीकडे लायसन्स नव्हतं, या व्यक्तीकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नव्हता आणि अशाच हा सगळा जो काही मुद्देमाल होता एक लाख दहा हजारांचा हा ताब्यात घेण्यात आलेला आहे. हे सॅनिटायझर बनवण्यासाठी लागणारे जे मिक्सर आणि बाकी इतर गोष्टी होत्या त्या ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नक्की
ही एफडीएची दुसरी मोठी कारवाई सुवर्णा, एक पहिली कारवाई झाली ती कांदिवलीत झाली चारकोपमध्ये आणि ही दुसरी सांताक्रूजमध्ये झाली आहे.
नक्की
त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यायची आणि ज्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग नंबर असेल तेच हे सॅनिटायझर विकत घ्यायचे आहेत असं न्यूज एटीन लोकमतचं मुंबईकरांना, महाराष्ट्रवासियांना आवाहन आहे.
नक्की स्वाती, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. बनावट सॅनिटायझर्स पासून दूर राहा. आमच्या स्वाती लोखंडे प्रतिनिधी जी माहिती देत होत्या, अन्न आणि औषध प्रशासनाने त्यांना जी माहिती दिलेली आहे, मॅन्युफॅक्चरिंग नंबर, त्याच्यानंतर डेट, हे सगळं बघून घ्या. सॅनिटायझर जरी उपलब्ध नसतील मेडिकल्समध्ये तरी सुद्धा ते लवकरच उपलब्ध होतील, त्याची वाट बघा, पण बनावट सॅनिटायझर्स वापरू नका, त्याचा कोणताही फायदा होणार नाही. घटनास्थळावरून अधिक माहिती दिली, ज्या वेळेला ही कारवाई होत होती त्यावेळेला आमच्या प्रतिनिधी तिथे होते, आपण बघूया.
कोरोनाच्या भीतीनं मेडिकल स्टोअरमधले सॅनिटायझर संपलेत, पण याचा फायदा घेतलाय अशा अनेक छोट्या छोट्या कंपन्यांनी ज्यांनी रातोरात या अशा पद्धतीनं सॅनिटायझर बनवायला सुरुवात केलेली आहे. या सॅनिटायझरमध्ये डिसइन्फेक्टंट किंवा व्हायरसला मारेल अशा कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल नाहीये किंवा ना यांनी कुठल्याही प्रकारचं लायसन्स एफ डी ए कडनं घेतलेलं आहे, म्हणजे अन्न आणि औषध प्रशासनाकडून. आणि अशा या एका युनिटवर वाकोल्याच्या आता आपण पाहतोय की एफ डी एने रेड घातलेली आपण बघतोय की या जवळपास सगळ्या बॉटल ज्या आहेत त्या ताब्यात घेतलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये हे रॉ मट ह्याच्यामध्ये सॅनिटायझर भरलं होतं आणि बाकी इतर या संदर्भात जे लागणाऱ्या गोष्टी होत्या, मग यामध्ये इथे आपण बघतो की मिक्सर होता, त्यानंतर हे बनवण्यासाठी हा जो ड्रम वापरला जातो तो, असं सगळं सामान जे आहे की एफ डी एनं सील केलेलं बघायला मिळते. आपण जरा बघूया, जर मी नाव दाखवू शकले तर आपण जरा प्रयत्न करूया. संस्कार आयुर्वेद असं या वाकोल्यामधल्या यशवंत नगरमध्ये एक छोटंसं युनिट आहे जिकडे या सगळ्यांचं काम म्हणजे सॅनिटायझर बनवण्याचं काम सुरू होतं आणि अशाच एफ डी एने ही कारवाई केलेली आहे. धनंजय जाधव या टीमचे हे होते ज्यांनी पूर्णपणे कारवाई केलेली आहे. आता जर आपण बघितलं, मी दाखवू शकेन तुम्हाला, खरं तर मला याला हात लावायला पण भीती वाटते कारण त्याच्यामध्ये फारसं इतर काही कोणते डिसइन्फेक्टंट नाही आहेत, पण याच्यात नेमकं काय वापरलं याच्याबद्दल मात्र संभ्रम आहे अजूनही. काय हे बघा, आपण हे जे बघतोय की आता सध्या जे हस्तगत केलेला माल आहे किंवा जो एफ डी एने कारवाई करून सील केला तो हा अशा पद्धतीचा आहे आणि हे ते युनिट आहे. इथे बाकी इतर गोष्टी पण आपल्याला बघायला मिळतात पण त्या एफ डी एच्या अंडर येत नाहीत. मग इथे फिनाईल आहे किंवा बाकी इतर गोष्टी, पण ज्याचा अन्न आणि औषध प्रशासनाशी काही संबंध नाही त्यामुळे त्या गोष्टींना हात लावण्यात नाही आलेला आहे. पण ज्या पद्धतीने या अशा या हे जे सॅनिटायझर्स आहेत तर ते हस्तगत केले आहेत. जर आपण याची जर पॅकिंग आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येते की कशा प्रकारचं पॅकिंग होतं. पाचशे मिलीचं आणि पन्नास मिलीचं हे जर आपण बघितलं की आता ही एफ डी एच्या कारवाईनंतर त्यांनी हे लाखेनं सील केलेलं आपल्याला सॅम्पल बघायला मिळत आहे संस्कार आयुर्वेदिकचं.
आणि हे safe hand dis disinfectant खरं तर हे सॅनिटायझर आपण बघतोय.
Disinfectant sanitiser, antibacterial.
या टीमचे जे ज्यांनी ही सगळी रेड घातली ते इन्स्पेक्टर धनंजय जाधव आहेत आपल्या बरोबर. सर, याची कुणकुण तुम्हाला कशी लागली?
हे जे कोण कोण आम्हाला ॲक्च्युली आयुक्त आहेत आमचे उन्हाळे साहेब आणि सह सह आयुक्त गहाणे साहेब, आणि आम्हाला एक ऑफिसमध्ये गुप्त इन्फॉर्मेशन मिळाली की ग्लिसरीन पासनं ॲक्च्युली जे अँटीबॅक्टेरियल हँडवॉश जे आहेत हे ग्लिसरीन, युकिलिप्टस ऑइल आणि ॲलोवेरा ऑइलपासनं जेलपासनं बनवून हे कोणीतरी मॅन्युफॅक्चर करतंय.
हम्म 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 हम्म
मग ते लेबल आम्ही मार्केटमध्ये बघितलं, त्यावर मॅ मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स नंबर नव्हतं, म्हणून मी आणि येडलावर आम्ही दोघेजण आलो इथे, तर बघितलं ह्याच्यात मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स नाही आहे, एफ डी इश्यू करत आहे हँड सॅनिटायझरसाठी.
हम्म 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 जे एफ डी ए इश्यू करतो. हा हा
आणि इथे आल्यानंतर आम्हाला कळलं की ते ॲलोवेरा, युकिलिप्टस ऑइल आणि ग्लिसरीन यापासनं ते बनवत आहेत.
हम्म हम्म
म्हणून ते आम्ही त्यांचा संपूर्ण जो माल आहे रेडीमेड त्यांनी आता आठवड्याभरापासूनच चालू केलं होतं.
हम्म हम्म हम्म
आम्ही त्यांचा सगळा मॅन्युफॅक्चरिंग, सगळे युटेन्सिल्स, मशिनरी आणि तयार केलेला माल आम्ही सगळा जप्त केला.
हम्म सर, तुमच्याकडे आम्ही तुम्ही इथे थांबा बोलूच, पण जरा खरं तर याच्या मागची नेमकी काय भूमिका असू शकते या बनवण्याची जर आपण जाणून घेऊया. आपने हाल फिलहाल में शुरू किया?
जस्ट मैंने अब मैंने तीन से चार दिन पहले मैंने स्टार्ट किया था और ये सिर्फ मैडम, इसके लिए मैंने बराबर से एम एस एम ई का लाइसेंस लिया हुआ है और एम एस एम ई के लाइसेंस लिया हुआ है जो मैंने अभी जो लघु उद्योग है अभी जस्ट मैंने स्टार्ट किया था और गवर्नमेंट जो सेंट्रल गवर्नमेंट का ये है इसके।
हाँ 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 हम्म हम्म.
इतर बातम्यांकडे सुद्धा वळूया. पिंपरी चिंचवडमधून पुढची बातमी आहे. पिंपरी चिंचवडमधील गृहसंस्थांच्या महासंघानं घेतलेल्या भूमिकेमुळे नवाच वाद उभा राहण्याची चिन्ह आहेत. परदेशातून येणाऱ्या नागरिकांनी ते कोरोना बाधित नसल्याचं प्रमाणपत्र आणल्याशिवाय प्रवेश देणार नसल्याचं सांगितलंय. तर अशा प्रकारे कायद्यानं कुणालाही रोखता येणार नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे.
माझ्यासोबत आहेत सोसायटीचे जे महासंघ आहे त्याचे पदाधिकारी आहेत. असा प्रकार घडलाय का आणि नेमकी तुमची यामागची भूमिका काय आहे? तुम्ही सदस्यांना बॅन करताय का, जे बाहेर गेलेले आहेत, बाहेर देशात गेलेले आहेत अशांना?
नाही, असं नाही आहे की जे बाहेर गावावरून जे सदस्य आलेले आहे होते त्या संस्थेमध्ये, तर साहजिकच आहे की त्या संस्थेतल्या लोकांना भीतीचं वातावरण तयार झालं, त्यामुळे ते सदस्य सरळ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले की आम्ही यांना आतमध्ये घ्यावं का नाही, किंवा ते जे येणारे सदस्य सरळ घरात घुसू लागले. आता ते चिंतेचं वातावरण तर प्रत्येकाकडे आहे की कोरोना व्हायरस जरी माझ्या घरी जर असेल तरी माझ्या घरी सुद्धा तोच प्रकार होऊ शकतो की बाहेरून येणाऱ्या माणसाला मी घरात कसं घेऊ. तर त्यासाठी त्यांनी स्क्रीनिंग टेस्टिंग करून आले असते तर सदस्यांना अडवलं नसतं कोणी. पण आता आम्ही असे आवाहन करतोय या माध्यमातून की सगळ्या सोसायट्यांनी आपल्या संस्थेत येणारे जे पण बाहेर गावावरून येतील किंवा बाहेर अ, प्रा-, देशातून येणारे जे लोक आहेत त्यांनी स्क्रीनिंग टेस्टिंग करून आलं तर बरं होईल.
इथे असं बोलू इच्छिते की कसं आहे की आम्ही जेव्हा सोसायटी म्हणतो तेव्हा सोसायटीमध्ये नुसते रहिवाशीच नाही तर त्यांच्याकडे येणारी जाणारी लोकं, बरोबर, आणि त्याच्यानंतर घरात असणारे पेट्स, हे सगळं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या सगळ्यांसाठी एक गाईडलाईन अशी ही पोलीसद्वारा पण आली पाहिजे आणि आरोग्य विभागाद्वारा पण आली पाहिजे. का ह्या गाईडलाईन्स आल्यानंतर काय होईल की ती एक बांधिलकी होईल.
पुणे में पांच केस कंफर्म हो गए हैं. इसका से थोड़ा भय का निर्माण हो गया है, परंतु ये नहीं है कि हम लोगों को सोसाइटी के अंदर आने के लिए मना करेंगे. हम फेडरेशन की तरफ से एक एडवाइजरी जारी करना चाहते हैं लोगों को सावधान रहने के लिए कि जो भी लोग बाहर के देशों से आ रहे हैं वो पहले अपना एक रुग्णालय जैसे कि नायडू हॉस्पिटल वहां पर जाके चेक कराएं और वहां से एक छोटा सा सर्टिफिकेट दिखा दें तो बाकी के लोगों को तसल्ली होगी कि सोसाइटी के अंदर जो लोग एंटर कर रहे हैं उनके अंदर कोई कोरोना वायरस नहीं है.
कोरोनाचा हा मोठा प्रभाव या सगळ्या नागरिकांवर पडल्याचं दिसतंय. भीतीचं वातावरण आहे. यातनं आता सरकार काय मार्ग काढतंय याकडे लक्ष द्यावं लागेल. जर्नलिस्ट सावंत गोडबोले साहेब, गोविंद वाकडे, News eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. भाजपकडून राज्यसभेसाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर तिसरं नाव डॉक्टर भागवत कराड यांचं आहे. भाजपच्या संसदीय मंडळाच्या मान्यतेनंतर ही यादी जाहीर करण्यात आली होती. तर विधान परिषदेसाठी अमरीश पटेल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याआधी भाजपने पहिली यादी जाहीर केली होती, त्यात मावळते खासदार संजय काकडे यांनाही दुसऱ्यांना उमेदवारी मिळणार नाही. भागवत कराड यांच्या राजकीय कारकिर्दीवर आपण नजर टाकतोय. मराठवाड्यातले एक महत्त्वाचे नेते आहेत. भाजपमधील मुंडे गटाचे अशी त्यांची ओळख आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत तीन वेळा औरंगाबादचे नगरसेवक ते राहिलेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा अशा दोन वेळा औरंगाबादचे ते महापौर होते. शहर जिल्हाध्यक्ष, पालिका गटनेता, भटक्या विमुक्त आघाडीचा अध्यक्ष अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. सध्या पक्षात प्रदेश चिटणीस म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे. पंकजा मुंडेंच्या गटाच्या नेत्याला प्रतिनिधित्व दिलं गेलंय. उदयनराजे कराड आठवले यांच्या माध्यमातून जातीय संतुलन साधण्याचा प्रयत्न केला गेलेला दिसतोय.
शिवसेनेतल्या दिग्गज नेत्यांना डावलून राज्यसभेसाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसमधून आलेल्या प्रियंका चतुर्वेदी यांना उमेदवारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसच्या प्रमुख प्रवक्त्यांपैकी एक असलेल्या प्रियंका चतुर्वेदी या शिवसेनेत आलेल्या होत्या. त्यांचा हा प्रवेश सगळ्यांनाच धक्का देणारा होता. इंग्रजी आणि हिंदी या भाषेवर उत्तम पकड आणि दिल्लीच्या उच्चभ्रू ल्युटियन्स वर्तुळामध्ये त्यांचा उत्तम जनसंपर्क आहे. त्याचबरोबर त्यांचा आदित्य ठाकरे यांच्याशी उत्तम ट्युनिंग आहे. त्यामुळे दिल्लीत शिवसेनेची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये इथे छोटासा एक ब्रेक, पुन्हा पहा फक्त News eighteen Lokmat. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरामध्ये शिवसेना तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी केली जाते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. तसंच पुतळ्यामागे उभारल्या जाणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या प्रतिकृतीचं भूमिपूजनही केलं. दरम्यान मनसेकडून शिवाजी पार्क परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवर्षाव करण्यात आला. शिवजयंतीच्या निमित्तानं दरवर्षी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाते. या उपक्रमाचं हे तिसरं वर्ष आहे.
जे वर्षभर आपल्या हिंदू धर्मामध्ये जे सण साजरे करतो ते सर्वच्या सर्व सण हे तिथीनुसार साजरे करतो. आपण दिवाळी ही काही तारखेनुसार साजरी करत नाही, आपण गणपती हे काही तारखेनुसार साजरे करत नाही. आपला कुठलाच सण हा तारखेनुसार नसतो, आपला प्रत्येक सण हा तिथीनुसारच साजरा केला जातो. त्याच्यामुळे आजचा दिवस महाराजांची जयंती ही कुठच्या एकाची कोणाची तरी जयंती नाहीये, ही आपल्या महापुरुषाची जयंती आहे आणि तो आपला सण आहे आणि तो सणासारखा साजरा झाला पाहिजे. लोकांनी मला सांगितलं की ते करोना व्हायरस बिरस त्याच्यामुळे लोक कसं काय काय करायचं, ते म्हटलं आधीच या देशामध्ये इतकी रोगराई आहे, त्याच्यामध्ये अजून एक वाढला, काय फरक पडतो? अर्थात तुम्ही काळजी घेतली पाहिजे, याबद्दल काही प्रश्न नाही, वाद नाही, कारण असली कुठल्याही गोष्टींची लागण ही आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणाला होता कामा नये. काही जणांना झाली पण तेही होतील बरे, त्याची तुम्ही काळजी घेणं आवश्यक आहे.